अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. प्रत्येक स्वामी भक्त, प्रत्येक दत्त भक्त एक आतुरतेने आणि एक उत्साहाने वाट बघत असतो. तो दिवस म्हणजे दत्तजयंती. वर्षातला हा दिवस सगळ्या स्वामी भक्त आणि दत्त भक्तांसाठी एक मांदियाळी असते, एक अनुष्ठान असतं. महाराजांनी आपल्यासाठी खूप काही चांगलं केलं आहे. महाराज आपल्या आयुष्यात सगळं चांगलं करत आहे. महाराज प्रत्येक भक्ताच्या, स्वामी भक्तांच्या, दत्तभक्तांच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करतात, ते फक्त आणि फक्त आपल्या स्वामी सेवेमुळं. या यंदा दत्तजयंती निमित्त आपल्याला एक अनुष्ठान करायचं आहे. यंदाची दत्तजयंती आहे चार डिसेंबरला, तर त्या बाबतीत आपल्याला अनुष्ठान करायचं आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा असतात, काहीतरी व्यथा असतात, त्रास असतात, दुःख असतात. प्रत्येक कोणत्या ना कोणत्या गोष्टीत अडकलेला असतो, त्याला त्यातनं मार्ग काढायचा असतो. यासाठी सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला दत्तजयंती निमित्त अतिशय छान साधी सेवा करायची आहे, एक अनुष्ठान करायचं आहे. तर ते अनुष्ठान आपल्याला चौदा नोव्हेंबरपासून तर ते चार डिसेंबर अशा एकवीस दिवसांच्या कालावधीपर्यंत करायचं आहे. बघा, हा हे पूर्ण कालावधी म्हणजे ना स्वामींच्या कृपेने आपल्याला आलेले एक वरदान आहे आणि त्या संधीचं सोनं करायचं आहे. मी तुम्हाला कळकळून सांगते, जिथे महाराज येतात तिथे कशाचीच कमी पडत नाही. बघा, प्रत्येक वेळोवेळी काय म्हणतात की आपण स्वामी सेवा तर करायला लागा, आपल्या आयुष्यातले प्रत्येक प्रश्न, खूप काही प्रश्न ते महाराज दूर करीत असतात. आपण म्हणतो कसं होईल कसं होईल, पण तुम्हाला एक सांगू का, जो स्वामी सेवेत आला त्याचं आयुष्य पूर्ण बदलल्याशिवाय राहत नाही. येतात अडचणी, आपले प्रारब्ध असतात, ते भोगावे तर लागतात, पण स्वामींनी काही नाही दिलं आपल्याला, खूप काही दिलं, खूप काही केलं. म्हणून ह्या चौदा दिवसा सॉरी या एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या सर्वांना सेवा करायची आहे. बघा, महाराज एक आपलं आयुष्य म्हणतात ना आपण, जो करेल सेवा तो खाईल मेवा, आणि आयुष्याचं सोनं करणारे हे क्षण आहेत. बघा, तुमची इच्छा पूर्ण करणारे क्षण आहे. सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येकाची म्हणजे आता ज्या महिलांचे मासिक धर्म यामध्ये येत आहे त्यांनी लवकर करा, ज्यांना गावी जायचं आहे त्यांनी लवकर सेवा सुरू करा. अहो, सेवा कमी झाली जास्त झाली याचं मोजमापच करू नका, सेवा करीत राहा. देणारे ते ते एवढं देतात ना की आपली ओंजळ सुद्धा कमी पडते. म्हणून सांगते, कळकळून सांगते की महाराज आहेत ना, जिथे स्वामी आहेत ना तिथे खरंच कधीच कशाची कमी पडत नाही. जिथे महाराज येतात ना तिथे काहीच गोष्टी कधीच म्हणजे तुम्हाला मागायची सुद्धा गरज पडत नाही. महाराज आपोआप देत असतात. तुम्ही फक्त सेवा कमी का जास्त क विचार करू नका, करीत राहा. तुम्हाला इच्छा, आता एकवीस दिवसांचा कालावधी आहे, तुम्ही लवकर सुरू करू शकतात. हे बघा, चौदा तारीख ही शुक्रवारी येते, तुम्ही गुरुवारी सुरू करता करू शकतात, किंवा दहा तारीख सोमवारी येते. तुम्ही अगदी आजही तुमचा माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जेव्हा येईल ना तेव्हा तुम्ही सेवा सुरू करू शकता. बघा, सुरू करायची आहे. बघा, मी एक सांगते कळकळीने, तुम्ही एकदा स्वामींच्या सेवेत, त्या स्वामींची सेवा करीतही असाल, खूप दुःखात असाल, पहिल्यापासून करत असाल, तुम्हाला असं वाटतंय महाराज एवढी सेवा करूनही का हे काही करत नाहीये, पण तुम्ही एकदा सेवेला लागा, महाराजांची एक तळमळीने श्रद्धेने सेवा करा. एकवीस दिवस फक्त करून बघा स्वामी महाराज काय आयुष्यात बदल घडतील ना, काय करतील ना, शब्दात सांगणं अशक्य आहे. कारण की जो मा जो ब्रह्मांड नायक पूर्ण विश्वाचा पूर्णपणे तो कारभार चालवतो, जो जन्ममृत्यू बदलतो, तो आपल्यासोबत आहे, ते आपल्यासोबत आहे. हेच मी तुम्हाला एक सांगू शकते का ते वेळोवेळी तुमच्यासोबत आहे. तुम्ही म्हणताल महाराज माझं ऐकत नाहीये, महाराज तुमचं सगळं ऐकताय, तुमच्या वेळेनुसार तुमची योग्य वेळ येण्याची वाट बघत आहे. बघा, माणसाला सगळं मिळतं. भगवद्गीता सांगते की तुम्हाला सगळं काही मिळतं, फक्त तुम्ही ना योग्य वेळ येते देतं. आपण कुणीच नाहीये, करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्या ठाई वर्ता मी पणाची नसेची. तर एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं सेवा काय करायची आहे? ताई, आम्ही सेवा करू शकतो का? अहो, ज्यांना वाचता येणार नाही, ज्यांना लिहिता येणार नाही ते सुद्धा सेवा करू शकतात. अगदी लहानांपासून ज्यांची इच्छा आहे ना त्यांनी सुद्धा सेवा करायची आहे. मी करू शकते का? बघा, मासिक धर्मामध्ये तुम्ही नामजप करू शकतात. तसेच आपल्याला सेवा काय करायची आहे? महाराजांची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नामस्मरण. तू माझं नाम जप, मी तुला जपतो. महाराज म्हणतात तू माझं नाम जप, मी तुला वेळोवेळी जपतो. त्याच्यामुळे कधीही कोणत्या वेळेचं बंधन नाहीये. महाराज म्हणतात तू हातात माळ असो किंवा नसो, पण हे बघा, आपल्याला सकाळची सुरुवात लवकर उठून जेव्हा महाराज जेव्हा महाराजांची सेवा सुरू करायची आहे ना, त्यावेळेस आपल्याला ना महाराजांच्या सेवेमध्ये सगळ्यात पहिलं येतं ते महाराजांच्या समोर नतमस्तक होणं. त्यावेळेस तुम्हाला इच्छा असेल ना, तुम्हाला असं वाटतंय काहीतरी इच्छा अपूर्ण आहे, आपल्याला काहीतरी हे करायचं आहे, तुम्ही सरळ संकल्प सोडा. बघा, कोणतीही सेवा सुरू करण्याच्या अगोदर महाराजांना श्रीफळ वाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. खडी साखर श्रीफळ ठेवून फुलं वाहून त्यांना आप नतमस्तक व्हायचे, सेवा पूर्ण करून घ्या, हे खूप महत्त्वाचं असतं. सेवा पूर्ण करून घ्या. हे झाल्यानंतर घरी आल्यावर तुम्ही हातात पाणी घ्यायचं, अक्षता घ्यायच्या, तुळशीपत्र हळद कुंकू टाकून संकल्प सोडायचं, नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं, तुमची इच्छा असेल ती पूर्ण करतोय स्वामी सेवेकरी असून माझ्याकडून तुम्ही सेवा पूर्ण करून घ्या आणि काही इच्छित फल असेल ते द्या तुम्हाला. आणि संकल्प सोडायचा आहे. बघा, संकल्प सोडल्यानंतर पहिलं येतं ते महाराजांचं नामस्मरण. महाराजांनी वेळोवेळी सांगितलंय, जो तुम्ही वेळ काळ काहीच बघू नका, फक्त माझं नाव धरा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पण सकाळी उठल्यावर तुम्ही ब्रह्ममुहूर्तापासून सुरू करायचं आहे तर रात्री झोपेपर्यंत अगदी तुम्ही हातात माळ घ्यायची, महाराजांपुढे बसायचं. कमीत कमी महाराजांपुढे रोजचा टायमिंग ठेवायचा आहे. सकाळी करा, संध्याकाळी करा, या टायमिंगमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, महाराज माळ घ्यायची आणि महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. अकरा माळी झाल्याच पाहिजे, अकरा माळी झाल्याच पाहिजे. ताई मला वेळ नाही आहे, खरं सांगू का, ज्यांना वेळ नाही ना त्यांनी एक्सक्युजेस देऊ नका. कारण की ना तुम्ही दुसरीकडे मोबाईल पाहण्यात किंवा इतर गोष्टीमध्ये वेळ देता, शंभर टक्के आपला वेळ तिथे खर्चिक होतो. पण तुम्ही एक विचार केला का का महाराजांनी आपल्याला आयुष्यात किती काय काय गोष्टी दिल्या, काय काय बदल घडवलेत, काय काय म्हणजे बघा, जे स्वामी सेवेत येण्याच्या अगोदर आयुष्य कसं होतं आणि त्याच्यानंतर कसं झालं, हे फक्त स्वामी भक्त सांगू शकतो की खरंच मी विचारच करू शकत नाही का खूप ज्याची मी आतुरतेने वाट बघते ना, असं स्वामींची सेवा म्हणजे खूप महत्त्वाची असते. ह्या एकवीस दिवसाची सेवा खूप आयुष्याचा बदल घडून जाते. जेवढी पॉझिटिव्हिटी ऑरा जो असतो ना तो एक वेगळाच असतो आणि स्वामी भक्तामध्ये जो ऑरा आहे ना तो खूप वेगळा आहे. मग त्यामुळे आपल्याला अकरा माळी ह्या जप झाल्याच पाहिजे. अकरा माळी जप झाल्यानंतर बघा, तुम्ही चालता बोलता तुम्ही आता महाराजांपुढे बसून कोणाकडे माळ नसेल तर तुम्ही अगरबत्ती लावा, तिथे माळ जप करा. त्याचबरोबर तुम्ही चालता बोलता ऑफिसमध्ये किंवा कुठे जाताना, काही काम करताना, स्वयंपाक करताना, मुलांना शाळेत घालताय किंवा सोडवताना, कुठेही कुठेही महाराजांनी कधी सांगितलं नाही मा माझ्या नामजपाचं बंधन आहे. अगदी तुम्हाला मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्ही नामजप करू शकता. त्यावेळेसची परिस्थिती वेगळी असते, मनस्थिती नसते, पण तुम्हाला नामजप जेव्हा जेव्हा मनात येईल तेव्हा तेव्हा करायचंच आहे. बघा, त्यानंतर महाराजांचा नामजप आहे ना, पण फक्त करताना माळीवर जेव्हा घेताना एका मणीला एकच म्हणजे जप झाला पाहिजे. म्हणजे श्री स्वामी समर्थ तेव्हा एक मणी सोडायचा, श्री स्वामी समर्थ तेव्हा दुसरा सोडायचा. नाही तर फास्टमध्ये करू नका, मन शांत ठेवा आणि डोक्यातले जे विचार आहेत ते पूर्णपणे काढून टाका. दुसरा येतं तर स्वामी आणि भक्तांमधला जो आत म्हणजे जो दुवा आहे तो दुवा म्हणजे साक्षात स्वामी चरित्र सारामृत, ज्याची खूप आवड आहे आयुष्यात. ह्या ग्रंथामुळे माझ्या आयुष्यात खूप बदललं आहे. मी एक शाश्वत म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही का ह्या ग्रंथामुळे माझं आयुष्य किती बदललं आहे, किती बदललं आहे. कारण की जेवढं तुम्ही जेवढी सेवा करताल ना तेवढे तुमच्या आयुष्यासाठी कमी. तुम्हाला महाराज कधीच कमी करीत नाही द्यायला, कधीच कमी करीत नाही. पण हा हा जो ग्रंथ आहे ना साक्षात महाराजांचा आत्मा आहे, आत्मा. आणि हा ग्रंथ आहे ना फक्त एक तासात पठण होतो पूर्णपणे. एक ते एकवीस अध्याय आपल्याला याच्यातले पूर्ण एक ते एकवीस अध्याय रोज पठण करायचे. ताई वेळच नाही आहे. अहो मी शॉपमध्ये आहे तरी पण तुम्हाला एक सांगते, मला घरी सेवा करायला तर वेळच भेटत नाही. लक्ष्मी प्राप्तीची किंवा दुसरं ही सेवा घरी करते आणि ही सगळी सेवा ना माझ्या महाराजांची माझ्याकडून इथेच करून घेतली जाते. मी तुम्हाला एक सांगते, या सेवेमध्ये नाही, या सेवेमध्ये इतकं ताकद आहे, एवढी ताकद तुमचं आयुष्य बदलण्याची ताकद आहे. याच्यावर मी तुम्हाला नंतर सांगेल, पण तुम्ही खरंच खरंच ही सेवा करा. त्याचे एकवीस, एकावन्न, एकशे आठ पारायणं खूप महत्त्वाचे असतात. आपल्याला सध्या एकवीस करा, पंचवीस करा, तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे करा. तुम्ही संकल्प करून पुढे पण जाऊ शकता. तुम्ही प्रवासात आहात, तुम्ही वाचन करू शकता. दिवस खंड करून देऊ नका. पण आपण जेव्हा संकल्प करतो ना तेव्हा अखंड शब्द वापरायचा नाही, कारण बऱ्याच वेळेस काय होतं, आपण लग्नाला गेलो, कुठे गावाला गेलो, आपल्याकडून वाचल्याचं राहून जातं. पण खरं सांगू, ही सेवा आहे ना, ही सेवा ही आयुष्याचं सोनं करते. आता ज्यांना ज्यांना अनुभव आहे सगळ्यांना माहिती आहे ही सेवा काय आहे. बघा, आणि अध्याय पण खूप छोटे. पहिला जो ग्रंथ होता ना त्यामध्ये खूप मोठे होते, पण आता यामध्ये अतिशय छोट्या छोट्या स्वरूपात दिले, कारण की धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकाला पण वाचता येईल असं. एक दोन, हे बघा, इथे पहिला संपतो, इथे दुसरा सुरू होतो, लगेच तिसरा सुरू होतो, लगेच चौथा सुरू होतो. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची, पूर्ण पूर्ण वाचायचे. तुम्ही ग्रंथ घ्या, ग्रंथ नसेल तर केंद्रात जा, तिथून घेऊन या, सेवा करा. सेवेमुळं खूप चांगलं होतं. स्वामी सेवेत जो आला ना खूप चांगलं होतं. मला जे जे भेटतात ना, ताई आम्ही काय करू म्हणतात, मी त्यांना एकच सांगते, तुम्ही स्वामींचं फक्त नामजप करा. तुम्ही तीन अध्याय घ्या, तीन अध्याय घ्यायला तुम्हाला स्वामी चरित्र नाही ना, माळ जपा, फक्त माळ जपा, माळ जपा. तुम्ही चालता बोलता करा, ऐकणारे ते मी कोणीच नाही हो, तुम्हाला सांगणारी कोणीच नाही आहे. सगळे महाराजच माझ्या मुखातनं बोलून घेतात. एवढी म्हणजे एवढं अनुभव येत ना महाराजांच्या बाबतीत मी सांगू शकत नाही, कारण की त्यांच्या आयुष्य त्यांच्यामुळे माझ्या आयुष्यात जे काही आहे ना सगळं चांगलं आहे. खरंच सा-, सांगते, महाराजांच्या महाराज नसते ना तर माझं काय झालं असतं मला माहीत नाही, खरंच काय झालं असतं माहीत नाही. कारण की ते आहेत ना म्हणून ते तेच सगळं चालवत आहे, ते सगळं चालवत आहे. देवा माझ्याकडून फक्त एकच कर, सेवा करून घे, सेवा करून घे, जेवढी जास्त होईल तेवढी सेवा करून घे. याच्यानंतर येतं तर आपल्याला हे असतं बघा, म-, तारक मंत्र. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अंतर्खी अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. प्रचंड स्वामी बळ पाठीशी आहे, तू कशाची गा-, कशाला घाबरतोयस, कशाला भीतोयस, किती संकट येऊ दे, किती त्रास होऊ दे, महाराज तुझ्या पाठीशी आहे. अरे तू घाबरतोस कशाला? जो साक्षात ब्रह्मज्ञान आहे, जो काळही बदलून टाकतो, त्यांनी तुझा हात पकडलाय. प्र-, अशक्य ही शक्य करतात स्वामी म्हणजे काय आहे? का ते अशक्य कुठलीही गोष्ट महाराजांच्या सेवेत आला ना, कुठलीही गोष्ट अशक्य होत नाही, तर ते शक्य होते. ते फक्त महाराज शक्य करतात. एवढी प्रचंड बळ आहे तुझ्या पाठीशी, तू घाबरतोस कशाला? अरे फक्त एकदा स्वामींच्या सेवेत येऊन बघ, एवढं तारक मंत्राची शक्ती आहे. तुम्हाला असं वाटत असेल मी खूप खच्चीकरण झालंय, माझं काय करायचं, मी पुढं काय करायला पाहिजे, तर एकच सांगते, नामस्मरण, स्वामी चरित्र आणि तिसरं म्हणजे तारक मंत्र. ह्या तिन्हींची जोड असेल ना तुमच्या आयुष्यात किती बदल होतील तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगताल. एक ता एक पेला घ्या, त्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये तीन बोटं वरती ठेवा आणि त्याच्या त्या वरती ठेवा किंवा त्या पाण्यामध्ये ठेवले तरी चालेल. तारक मंत्र एक वेळेस म्हणा, अकरा वेळेस म्हणा तरी चालेल. तुम्ही तुम्ही स्वतः प्या, जो खच्चीकरण झालेलं आहे त्याने तर प्या. तुम्हाला स्वामींचा चमत्कार पाहायचा ना तर नक्की ह्या सेवा करा. तर हे झाल्यावर तुम्ही घरातल्या सगळ्यांना सुद्धा पाणी द्यायचं आहे. बघा, प्रत्येकाच्या मनात काही न काही व्यथा चालू असते, काही न काही दुःख चालू असतं, काही न काही विचार चालू असतात, पण शांत करणारी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे स्वामी समर्थ. स्वामी समर्थ सगळं सुख समाधान देणारे ते. अहो गाडी बंगला तर मिळतं, पण सुख समाधान नाही ना तर काहीच नाही होत, काहीच उपयोग नसतो. पण सुख समाधान, गाडी बंगला, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करणारे फक्त स्वामी महाराज आहेत. मी आत्ताच्या परिस्थितीत सांगते, जे कलियुग आहे, जे आधुनिक युग सुरू झालेलं आहे ना, यामध्ये या धावपळीच्या युगामध्ये तुम्ही किती कमवलं तरी कमीच आहे, किती काही केलं तरी कमीच आहे, पण जिथे नतमस्तक होतो तिथे महाराज साक्षात तुमच्या पाठीशी उभे राहतात. याच्यापेक्षा शाश्वत सत्य दुसरं काही नाही आहे. महाराज तुमच्या पाठीशी उभे राहतात. तुम्ही एक पाऊल चढा, महाराज शंभर पाऊल तुमच्यासोबत असतात. महाराज तुमचं ऐकतात, तुमची सेवा कर, तुमच्याकडून सेवा, आपल्याकडून सेवा घडणं ना खूप महत्त्वाचं असतं, खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही एवढं तळमळीने आणि आश्व एक श्रद्धेने करतात ना, तेच खूप महत्त्वाचं असतं. बघा, ही सेवा आपल्याला एकवीस दिवसामध्ये करायची आहे. ताई, आमचं मासिक धर्म झाल्यावर आम्ही सेवा सुरू करू शकतो. अरे हो, सेवा तुमच्याकडे व्हिडिओ कधीही येऊ, तुम्ही सेवा सुरू करू शकता. तुम्हाला महाराजांनी अडवलं नाही तर मी कोण अडवणार आहे किंवा मी कोण सांगणार आहे का तुम्ही आत्ताच करा आणि तेव्हाच करा. तुम्ही आज आत्ता करू शकता, त्या क्षणाला करू शकतात. महाराज सगळं काही देतात. महाराज सगळ्यांचे दुःख दूर करा, सगळ्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण करा. मी एवढंच महाराजांना विनंती करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.